तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
अकोला जिल्हा भाजपाची सेवा पंधरवाडा आयोजन बैठक संपन्न. अकोला जिल्हा भाजपा कार्यालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांच्या 2 ऑक्टोबर जयंती कालावधीत देशभरात भाजपातर्फे सेवा पंधरवाडा अभियान राबवण्यासाठी आणि महाराष्ट्रात होत असलेल्या जिल्हा परिषद, महानगर व नगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकावा यासाठी आळशी संकुल येथे जिल्हा व महानगर, जिल्हाभरातील मंडळ, सर्व आघाड्या, सर्व सेल, बूथ विस्तारक यांची बैठक संपन्न झाली. प्रदेश सरचिटणीस प्रदोत आमदार रणधीर सावरकर यांच्या अधिपत्याखाली आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीला विदर्भ संघटन मंत्री उपेंद्र कोठीकर, खासदार अनुप धोत्रे, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, आमदार खंडेलवाल, जिल्हा अध्यक्ष संतोष शिवरकर, जयंत मसने यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या पंधरवाडा सेवा सप्ताहात रक्तदान शिबिर, पक्षाने केलेली कामे, पंतप्रधानांनी केलेली विकास कामे जनता दरबारात पोहोचवून देवेंद्र फडणवीस सरकारच्या विकासाचा झंझावात आपल्या शैलीने मतदारांपर्यंत पोहोचवण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना देण्यात आल्या. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.